नमस्कार, मी कृष्णा विष्णुदास कांदे, राहणार दिवेगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर इथून बोलत आहे. तीनशे झाडाचा प्लॉट आहे आमचा. तीनशे झाडाचा प्लॉट Hari thombre sir यांच्या मार्गदर्शनावर या प्लॉटची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि शंभर टक्के तेल्या या झाडावर होता आणि त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनामुळे अतिशय चांगला रिझल्ट असा आलेला आहे. पाहू शकता मालाची क्वालिटी एकदम नंबर एक आणि सरांनी मार्गदर्शन दिल्यामुळे अतिशय फायदा, चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे आम्हाला. अशा प्रकारची क्वालिटी तीनशे ते साडेतीनशे ग्रामपर्यंत मालाची साईज आहे. तेलाचं खूप खूप प्रमाण कमी आहे बागेमध्ये. पाहू शकताय क्वालिटी अशी या प्रकारची क्वालिटी आहे. सरांच्या मार्गदर्शनामुळे तेलावर खूप कंट्रोल झालेला आहे. धन्यवाद.